खरीप हंगाम 2023 यामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यामध्ये जवळपास महाराष्ट्रातील 32 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचमध्ये 32 जिल्ह्यामधील साधारणतः 26 लाखांच्या वरती शेतकरी जे आहेत ते या नुकसानीसाठी, या मदतीसाठी पात्र झालेले आहेत. तर ही माहिती आताच झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये शासनाच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. तर यामध्ये 32 जिल्ह्यांचा जो समावेश करण्यात आलेला आहे आणि ज्या 32 जिल्ह्यामध्ये झालेले नुकसान आहे त्यामधील साधारण 26 लाखांच्या वरती जे शेतकरी आहेत त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे असल्याची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 5 जानेवारीपर्यंत साधारणतः 5 जानेवारी ते 9 जानेवारीपर्यंत हे अहवाल शासनाच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाईचे अहवाल व पंचनाम्याचे जे अहवाल तयार झालेले आहेत त्यांचे अहवाल व याद्या या राज्य शासनाला निधी उपलब्ध झाल्यानंतर, मंजूर झाल्यानंतर यांची वितरण प्रक्रिया जवळपास चालू झालेली आहे. आणि ही जे यामध्ये महाराष्ट्रातील जे 32 जिल्हे आहेत त्यामधील 32 जिल्ह्यातील 26 लाख शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे अशी माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि या 32 जिल्ह्यांचे जे काही अहवाल आहेत ते टप्प्याटप्प्याने शासनाकडे जसे जसे शासनाकडे अहवाल मिळत जातील त्या पद्धतीने वितरणाचे टप्पे पाडत जातील. त्यामध्ये 9 जानेवारी 2024ला शासनाच्या माध्यमातून जो प्रस्ताव सादरीकरण करण्यात आलेला आहे त्याच्याच पार्श्वभूमीवरती जवळपास 10 जानेवारी 2024पासून या वितरणाची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये वितरणास जवळपास नाशिक विभागातील 5 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या 5 जिल्ह्यामधील विभागातील जे 5 जिल्हे आहेत त्यामध्ये अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार व नाशिक या 5 जिल्ह्यांचा समावेश यामध्ये केला जाणार आहे. यामध्ये जवळपास या 5 जिल्ह्यांसाठी 1,07,400 शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत. 1,07,400 शेतकऱ्यांना यामध्ये 144 कोटी 10 लाख रुपयांची मदत मिळणार आहे. आणि याच माध्यमातून कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मिळणार यामध्ये थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूया. त्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याला जवळपास 21,600 शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत आणि या 21,600 शेतकऱ्यांचे नुकसान या अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे झालेले आहे. त्यामध्ये यासाठी 28 कोटी 37 लाख रुपयांची रक्कम या अहमदनगर जिल्ह्यातील 21,600 शेतकऱ्यांसाठी वितरणासाठी मंजूर झालेली आहे आणि तो वितरण 10 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यांची थोडक्यात माहिती घेऊया. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील 13,471 शेतकऱ्यांना 10 कोटी 20 लाख रुपयांची मदत वितरित करण्यासाठी उपलब्ध झालेली आहे आणि ती वितरण करण्यासाठी सुरुवात झाली आहे. त्यानंतर तिसरा म्हणजेच धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील 732 शेतकरी फक्त यामध्ये नुकसान झालेले आहे. 732 शेतकऱ्यांचे धुळे जिल्ह्यातील, त्यासाठी 79 लाख रुपयांची मदत वितरणासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ती वितरणास सुरुवात झालेली आहे. त्याचनंतर त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यांचा चौथा नंबरला नंदुरबार जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 5700 शेतकऱ्यांचे यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये 4 कोटी 95 लाख रुपयांची मदत वितरणासाठी 5700 शेतकऱ्यांसाठी नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरणासाठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि ती वितरणाची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. त्याचनंतर शेवटचा जिल्हा म्हणजेच नाशिक विभागातील पाचवा जिल्हा नाशिक, त्यामध्ये 65,849 शेतकरी यामध्ये नुकसानग्रस्त झालेले आहेत. त्या 65,849 शेतकऱ्यांसाठी 99 कोटी 78 लाख रुपयांची मदत वितरणासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि ती 10 तारखेपासून 10 जानेवारी 2024 पासून ती वितरणासाठी सुरुवात झालेली आहे. याच माध्यमातून जवळपास नाशिक विभागातील ही माहिती पाहिली तर या नाशिक विभागामध्ये जे 5 जिल्हे पात्र झालेले आहेत, 5 जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, त्यांची संख्या आहे 1,07,400 हे शेतकरी आहेत. यांच्यासाठी जवळपास 144 कोटी 10 लाख रुपयांची मदत वितरणासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आणि जवळपास महाराष्ट्रातील जे 32 जिल्हे आहेत त्यामधील फक्त 5 जिल्ह्यांना पहिल्या टप्प्यामध्ये नाशिक विभागातील 5 जिल्ह्यांना वितरणासाठी 10 जानेवारीपासून सुरुवात झालेली आहे. यामध्ये जे काही उर्वरित जिल्हे आहेत, जवळपास 5 जिल्हे झाल्यानंतर यामध्ये जे काही उर्वरित 27 जिल्हे उर्वरित राहतात, त्या 27 जिल्ह्यांचे वितरणसुद्धा याच महिन्याच्या एंडिंग किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिले होणार आहे आणि त्यांची जे अहवाल शासनाला वेळोवेळी मिळत जातील त्याचप्रमाणे त्या अहवालानुसार हे वितरण प्रक्रिया सुरुवात होणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला या वितरणाची सुरुवात होणार आहे. याच माध्यमातून यामध्ये प्रत्येक जिल्ह्यांचे जे काही अपडेट येतील त्याबद्दलचा अपडेट आपण घेण्याचा वेळोवेळी प्रयत्न करूयात. त्याचनंतर जे काही हिवाळी अधिवेशन पार पडलेले आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री त्याचबरोबर कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून जी घोषणा करण्यात आलेली आहे, या अगोदरचे मर्यादा क्षेत्र आहे ते वाढवण्यात आलेले आहे. या अगोदर 2 हेक्टरपर्यंत यांची नुकसान भरपाई मिळवली जात होती, आता ही वाढवून 3 हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या अगोदर मिळणारी रक्कम जिरायतीसाठी 8,500 यांची रक्कम वाढवून 13,600 रुपये करण्यात आलेली आहे, याची सुद्धा दुप्पट रक्कम करण्यात आलेली आहे. त्याचनंतर बागायतीसाठी जे काही या अगोदर रक्कम होती ती 13,000 जवळपास 500 इतकी रक्कम होती, आता ती 27,000 रुपयेपर्यंत करण्यात आलेली आहे. त्याचनंतर जे फळबाग क्षेत्र आहे यांच्यासाठी जवळपास 36,000 रुपयांची रक्कम करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याबद्दल जे काही अपडेट आपल्यासमोर येतील, प्रत्येक जिल्ह्यांचे जे काही विभागानुसार येतील किंवा जिल्ह्यानुसार येतील त्याबद्दलचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.